यवतमाळ जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारी एक सोळा वर्षाची तरुणी होती आणि ती तरुणी त्या गावामध्ये राहत असताना एक दिवस तिची तब्येत मोठ्या प्रमाणात बिघडलेली होती. तिच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं. आता तिच्या पोटामध्ये दुखत असल्यामुळं तिनं तिच्या घरी सांगितलं आणि घरच्यांनी तिच्यावर काहीतरी उपचार करायचं ठरवलं, पण मात्र तिला काहीही फरक पडत नसल्यामुळं तात्काळ तिला जवळच्या एका दवाखान्यामध्ये नेण्यात आलं आणि दवाखान्यामध्ये नेल्यानंतर डॉक्टरांनी त्या मुलीला तपासलं. जेव्हा डॉक्टरांनी त्या मुलीला तपासलं तेव्हा ती मुलगी गर्भवती असल्याचं समजलं. मुलगी फक्त सोळा वर्षाची होती, लग्न झालेलं नव्हतं. तिला नेमकं गर्भवती कोणी केलेलं होतं हाच मोठा प्रश्न पडलेला होता. आणि हे सगळं ऐकून आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकलेली होती. आता घरामध्ये जवान मुलगी आहे, तीसुद्धा गर्भवती झाली. ही गोष्ट जर आजूबाजूच्या लोकांना, पाहुणेरावण्यांना समजली तर गावामध्ये इकडं तिकडं बदनामी होईल, म्हणून त्या मुलीच्या आईवडिलांनी कोणाला ही गोष्ट सांगितली नाही, कोणालाही हा प्रकार सांगितला नाही. पण मात्र जेव्हा हे सगळं प्रकरण पोलिसांपर्यंत गेलं तेव्हा मात्र घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यातील पारवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक सोळा वर्षीय मुलगी आहे आणि त्या ठिकाणी राहत असताना एक दिवस तिच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं, म्हणून घरच्यांनी तिला दवाखान्यात नेलं आणि दवाखान्यात नेल्यानंतर ती गर्भवती असल्याचं समजलं. आता पोरीचं लग्न झालं काय नव्हतं झालं, तिला नेमकं गर्भवती कोणी केलं होतं, काय केलं होतं, हाच मोठा प्रश्न घरच्यांना पडलेला होता. जेव्हा घरच्यांनी विश्वासात घेऊन त्या तरुणीला विचारलेलं होतं तेव्हा तिनं घडलेलं संपूर्ण प्रकरण आईवडिलांना सांगितलेलं होतं. पण मात्र समाजामध्ये, गावामध्ये, पाहुण्या रावण्यामध्ये बदनामी होईल म्हणून आईवडीलसुद्धा शांत बसलेले होते आणि ही गोष्ट कोणालाही सांगायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं होतं. पण मात्र जेव्हा दवाखान्यामध्ये हे प्रकरण डॉक्टरांना माहीत झालं, त्यांच्या माध्यमातून हे सगळं प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलं, तेव्हा घटनास्थळी पोलीस आले आणि पोलीस त्या मुलीच्या आईवडिलांना या सगळ्या प्रकरणाबद्दल विचारू लागले. सुरुवातीला त्यांनी टाळाटाळ केली, सांगायचं नाही म्हणले, पण मात्र एका मुलीबरोबर हे सगळं घडलेला प्रकार कायदेशीर गुन्हा होता आणि त्या आरोपीला त्या प्रकरणाची शिक्षा भेटणं हे आवश्यक होतं, म्हणून पोलिसांनी त्या मुलीच्या आईवडिलांना विश्वासात घेतलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार विचारला. तेव्हा समजलं की त्याच गावामध्ये राहणारा एक वीस वर्षीय तरुण आहे आणि तो वीस वर्षीय तरुण या तरुणीसोबत त्यानं ओळख वाढवलेली होती, तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलेलं होतं आणि प्रेमाच्या जाळ्यात ओढल्यानंतर तिला कधी घरामागं, कधी झोपडीमध्ये, कधी गावाबाहेर शेतामध्ये, कधी घरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन त्या मुलीबरोबर नको ते कृत्य केलेलं होतं. जेव्हा ती मुलगी त्याला विरोध करत होती तेव्हा तो तिला लग्नाचं आश्वासन देत होता आणि सांगत होता, मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे, लवकरच आपण लग्न करू, असं म्हणून तिला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यासोबत अशा पद्धतीनं करत होता. पण मात्र हे सगळं करत असताना ती जी मुलगी आहे तिला या कोणत्या गोष्टीची जाणीव नव्हती आणि या प्रकरणामुळं ती गर्भवती झालेली होती. आता हा सगळा प्रकार उघड झाल्यानंतर आणि पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतल्यानंतर तो जो आरोपी आहे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे आणि या संपूर्ण प्रकरणावर पोलीस अधिक तपास करत आहेत. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.